मित्रांनो, आज आपण एका नव्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये छोटे मुलं जे गोट्या खेळतात त्या गोट्यांचा डाव मांडलेला आहे, त्याच्या संदर्भात आपण माहिती घेऊया. बघा, प्रत्येक खेडेगावामध्ये मुलं गोट्या खेळत असतात. आज रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी आहे आणि या सुट्टीच्या दिवसामध्ये ते मस्त गोट्यांचा आनंद घेत आहे. ढूस गोट्या खेळत आहेत ते बघा.
खेळू.
आता विराट डाव आहे, विराट गट हानितोय. हान विराट गट हाणला, असं झाली विराटची.
ही तुझी गोटी ही बाहेर निघाली घट्टला मला आणतो आणतो बाबा.
हान हाणली, हान मयूरची गोटी
बाय. इथं होत.
हुकला. आता मयूर गट हानितोय, मयूरची आज झाली.
वाली.
मयूरना गोटी आणून इकडं आला,
गोटीला साप साप
हुकला.
फटका गोटी.
गट हाना, आता विराट गट हाणतोय, हुकला.
वाली.
हुकला मयूर, हान गट आता, हाणला गट,
दुसरा
हान विराट गट हाणतोय, हाणला गट विराट ना.
शिट
आज रविवार असल्या कारणाने सगळे मुलांना सुट्टी आहे आणि ते घटगोटी खेळत आहे बघा. तर या ठिकाणी त्यांनी घट पाडलेलं आहे आणि दोन दोन गोट्यांचा डाव मांडलेला आहे बघा. आणि हे समोर जे ते आता चकतील गोट्या आणि जो हा चका चाला तिकडनं.
मोपलाय ये लय मोपलाय. काय
हे पहा, सगळे जे प्लेयर आहेत ते चकून आलेत आणि जो एक नंबर आहे तो गोटी मारेल. आता त्याची आस झालेली, आस झाली आणि आता तो दुसऱ्या प्लेयरांना आउट करेल गोटी मारून.
दे ना मांडून ती मांडे ना.
मांडले ना मी सर मी
आता वाम्या खेळतो, त्याने गोटी मारली.
आता ओम्या परत गोटी मारितोय. आता मयूर खेळतोय. मयूरची आज झाली. आता तो आज झाल्यावर दुसऱ्या प्लेयरला आउट करेल. उठला. आता डुम्मा खेळतो. डुमाची आस नाही झाली. काळ्या खेळतोय. काळ्याची आस नाही झाली. आता सुन्या खेळतोय. सुन्याची आस नाही झाली. आता याची आस झाली. हा तो हुकला.
मी
खेळ ना मग.
मम्मीची आचारी
ओम्याने पहा एवढ्या लांबून गोटी मारली.
तू कुठं?
अजून एकाही प्लेयराने कोणालाच आउट केलं नाही.
तुम्हाला आली ना.
आता ओम्या दुसऱ्या प्लेयरला आउट करेल पहा. नाही आउट झाला.
काय खेळ
मयूरना एक प्लेयर आउट केला.
उमेर खेळ माहिती काय असतो?
आता परत घटाच्या जवळच मयूर पडला.
सुट्टी ना मला. मला सुट्टी. हा ना.
अरे हाण ना.
ओम्याची आज झाली. आता घट मारील ओम्या.
दुमाचे काय खेळ नंतर काय?
आता डुमाची आज झाली.
दुस.
ढूस झाला काळ्या. परत त्याला गच्चू पाडला. आता दोन गोट्या त्यांनी भरल्या आणि परत डाव नवीन सुरू होईल. हे पहा, एक प्लेयर ढूस झाला का लगेच त्याला दोन गोट्या भरून पुन्हा चान्स मिळतो. आता परत ते सकाळीला चालले.
काय खेळ तुम्हाला काय मग काय मोजलाय तुला, मोजलाय तुला.
आता एक नंबरला डुमा आहे, तो आस करेल.
दुस.
ढूस झाला डुमा. परत दोन गोट्या भरल्या आणि परत त्याला चान्स मिळाला खेळायला. ते पहा, परत चाले सकाळीला आता पुन्हा.
तिच्या आईला काहीच नाही माहित बरं माहित काहीच नाही. हाय इकडं मर माहित काहीच नाही. मग काहीच नाही.
कुठे
मी हाय मग काहीच नाही. कडक कडकी आण.
दुसरं
दुसरं दुसरं
रेशो.
परत सुन्या ढूस झाला.
दोन भर.
दोन बार रे.
ढूस होणे म्हणजेच एखाद्या प्लेअरने ही गोटी जर मारली आणि गोटी या गटाच्या बाहेर निघाली नाही, मध्येच राहिली तर तो रेषेवर राहिली तर तो ढूस होतो.
नाही रेशो.
हिराट वाजलाय वाजलाय.
गोट्यांचा डाव बघणारे बघा, इथं दोन छोटे मुलं बसलेत.
काहीच ना.
रोहिदास बसला, परत काळू प्लेअर आहे, परत हे तिघ जण गोरख आहे, काय रे नाव, योगेश, अंकुश, असे हे गोट्यांचा डाव बघणारे आहेत. आणि या बाजूने विराट आहे.
मग काय मी लावेला होता या पाय पाय आणि या या मी लावेला या
चार लावले. मी दोन लावले. चार लावले.
मग नाही लावेल याचे देखत ठेवले काळे आणि या पाय बरोबर आलं.
चला मी पाय चिरी करीस ना.
नवीन डाव सुरू झाला आता पुन्हा गोट्यांचा.
मग पण घेऊ तुला पण जमाय पुन्हा काहीच ना.
5 प्लेअर आहेत, 5 प्लेयरांनी चकले, एकाच्या डोक्यात गोटी पडली, सुन्याची आस झाली.
तुकडे युरिया मी कुठे गेलो?
मी येड आहे. तुझी नाही बर का
मयूर घटाच्या जवळ आला.
या पाय तू नाही रे.
वम्या आता आस करीतो, वम्याला आस नाही झाली.
खेळ युरिया. मीच थांबा आयडल.
मिस का हाईड मी मला हे आणायचे.
आता वम्या खेळतो, वम्याला आस नाही झाली अजून.
खेळ युरिया.
आता युरिया खेळतोय, युरियाला आस नाही झाली. आता गोट्या खेळतो, गोट्याला आस नाही झाली.
अरे मी कुठे
ती नाही ती नाही नाही पाय घटतली पाय.
मी हाईड
आता सुन्याची आस झाली, त्यांनी प्लेअर एक आउट केला.
काहीच ना काहीच ना.
परत आता युरिया आहे, गोटीला साफसफाई करून घेतली आणि गोटी मारतो सुन्या, नाही हुकला.
पुढं ना पुढं.
मी मी
वम्या मयूरचा डाव आहे आता, मयूरने आस केली.
आज झाली नाही याची हान.
परत मयूरने गोटी ठेवून
काहीच ना तुला बुजी.
युवराज हान ना, लाल हान. युवराज हान.
बुजी कायच ना तुला.
आता गोटी मारतो मयूर. मयूर हुकला.
मिसे.
वम्यानं आस केली.
म्हणजे आज केला नाही काही गोटी.
नाही इपै बाई इसे मै.
वय हल्ले ना वय.
हल्ले का? हल्ले का?
मग काय?
ला बरे मग आम्ही हल्ले.
बाया.
वय एवढ्या बार तीन चार बार पडल्या.
अरे मारे या सगळ्याच खेळ खेळतो.
हल्ली का बाहेर? ती गोटी एक निघेल ना बाहेर, मग इतक्यात मी काय आजूच बरं?
ही माई आहे ना मग गोटी.
ती मध्येच अटकलीच ना मग.
काय माणूस माई गोटी आहे ना आज बाबा.
अरे बाबा, तुझ्या ते निम्या गोट्या हल्ल्या ते ना.
माझीकडे खेळता नाही का?
नाही रे, चाल.
नाही रे, दुसरा रे.
नाही रे.
ढूस व्हायला ना तू त्याच्यात, ती गोटी अटकली.
पप्पा युट्यूबवर गेला वाव्याचा.
ढूस तीच निम्या गोट्या निघेल ना त्याच्यातल्या, निम्या गोट्या हल्ल्या त्या ते निघेल नाही ना.
हा, आणि त्याची आली मध्ये सारखी.
ती आली मध्येच अटकेल, चाल भर. मग आडक्या जाय, राहून दे.
वम्या ढूस झाला. आता परत वम्याला दोन गोट्या भराव्या लागतील, तेव्हा दुसऱ्या डावाचा चान्स मिळेल.
चला रे, आपण तिघं चला. जाय ते गोट्या काढ.
वम्या तूच जिंकशील, दोन गोट्या भर.
अरे त्याच्यात निम्या गोट्या निघेल नाही ना मम्या.
वम्यानं दोन गोट्या भरल्या, आता परत वम्याला चान्स मिळाला.
वम्या लढतोय थोडासा थोडा थोडा.
अरे त्याच्यात गोट्या सगळ्या काढायच्या.
वम्या लगत चुपाडला म्हणून वम्या रडतोय. मयूर चकला पुन्हा.
आज केली आज.
मयूरची आस झाली. सुन्या मागच राहिला. परत युवऱ्या आला, तो बाजूला गेला. वम्या चकला, वम्या जवळ आला.
खेळ खेळ ना तू.
पुरली काढून ये, पुरली शेवट पुरली. हा, आणखी पुरली.
अरे तसेच राहून दे ना. अरे सर काहून येत.
राहून दे त्याच्यात का हाण नको ना.
मयूरची आस झाली.
कुठं एकच आणले ना.
हे कसं आणायचं?
सपड कायच नाही वाढली.
खेळ रे माम्या, मयूर हाण ते गटात. नाही तिशी हाण, मयूर हाण तिशी.
कायच नाही.
आता मयूर वम्याची गोटी आणतो. हुकला. आता वम्या आस करील.
कायच नाही का?
हुकला.
खेळ.
युवऱ्या खेळ.
युवऱ्याची आस झाली.
मध्ये ठेव ना ती.
मध्ये ठेव.
ठेव गटात गोटी. हा, आता युवऱ्या मयूरची गोटी हुकला.
मयूर
वम्यानं आस केली. वम्या मयूर आउट करीतो. आता बघा, ही जी गोटी आहे या ठिकाणी दिसते ती मयूरची गोटी आहे.
वम्याला आउट नाही व्हायचं.
आणि आता वम्या हाणील. हाण वम्या. हुकला वम्या.
खेळ रे मयूर.
आता मयूर खेळतो. मयूरला नाही आस झाली.
खेळ रे युवऱ्या.
काय भरती ना त्यांना ती हाणली ती ना.
नाही रे, नाही हा लागला का तिला?
मग काय होईल त्याच्यातच राहिले मग.
मग भर ना दोन. मग तुला नाही गेला नाही, मग तू भरायचं लगेच.
तो पहा मयूरही ढूस झाला.
चल.
मयूरला परत दोन गोट्या भरल्या, परत नवीन डाव सुरू झाला.
बापले
काय युरिया एवढं लांब झाला तिकडं.
ये या बाहेर मिस
पुन्हा आता
इड.
धूस झाला.
बाबा आता
डायरेक्ट गोट्या काढ्या का?
गोट्या काढली.
मयूर आता एक नंबरला आला. मयूर बाजूलाच राहिला.
पाय ना मग.
परत सुन्यानं गोटी काढली. सुन्याची आज झाली आता.
कुठे
आता तो वम्याला हानितो.
लगे लगे ते तिकडेच.
परत सुन्यानं आस केली.
बुंदीची गोटी सपोज लगे एवढा बुजून ठेवलं मिसळ.
हुकला. आता वम्या खेळतो.
इथे पाय
वम्याची आस झाली.
करा.
वम्यालाही तरबेज आहे गोट्या खेळण्यात. परत आता मयूरची गोटी मारेल तो.
त्याची गोटी.
मयूरची गोटी आणि तो
दोन.
हुकला.
नाही राहते इकडे जाय.
यो बार.
आता युरिया खेळतोय.
लांबच राह.
युरिया घाटाच्या जवळ येऊन थांबला. परत मयूर खेळतो आता.
हा, हान हान ती गोटी मयूरची हान.
धूस.
मयूर ढूस झाला. मयूर ढूस झाला. परत त्यांचा सुरू झाला आता. परत वाम्या एक नंबरला आला. आता वाम्या मारेल गोटी. हुकला. मयूर आता गोटी मारेल.
खेळ रे मग. नाही नाही.
सुन्या हुकला. युरियांना आस केली.
मंदिस राहिले मंदिस.
युरिया ढूस झाला.
आहेत का बरं?
परत आता दोन गोट्या भरून परत चान्स मिळेल खेळण्याचा. त्या दोन गोट्या मांडल्या. आता परत चकायला चालले. पुन्हा चकायला गेले.
नाही
यायला भरून खेळायचे बाय.
मीच का हाईड रे वाम्या. नाही रे, पुढे साप रे वाम्या.
मार्ग.
वाम्या घट मारितो. हुकला.
युरिया खेळ. लांबच राह ना.
युरिया ढूस झाला. युरिया तू कर दोन गोट्या आहेत का भरितो का?
नाही.
युरेकर गोट्याने आता तो हडप झाला. हा जा आता. परत आता सुन्याचा डाव आला.
खेळायला का? नाही ना. खेळ खेळ तू नाही खेळ.
रे मी आहे ना, एक नंबर मी आहे ना.
मी ना मी ना. खेळ तिकडे तिची नाही तिकडे.
ये ना आता आजची जागा.
मयूर आता ओम्याची गोटी मारतो, हुकला. ओम्या खेळतो. ओम्या घटाच्या जवळ येऊन थांबला. सुन्याची आस झाली आता.
कुठं मारतो मग?
आता ओम्याची गोटी मारील, हुकला. आता ओम्याचा डाव आला. ओम्याची आस झाली.
समजा.
आता परत ओम्याने सुन्याची गोटी मारली, सुन्याला आउट केला आणि मयूरची गोटी मारतो, मयूरही आउट केला आणि ओम्याचाच डाव आला आता.
वाबे मार.